नमस्कार मंडळी, आज आपण राशीचक्रातली 2 नंबरची रास म्हणजेच वृषभ राशीची माहिती घेणार आहोत. 2 नंबरचीच म्हणजे विषम समराशी म्हणजे स्त्री तत्वाची राशी, वर्णवैश्य ही pruthvi तत्वाची राशी असून राशीस्वामी शुक्र हा जलतत्वाचा ग्रह आहे. या राशीचं बोधचिन्ह बैल आहे. अगदी या प्राण्याप्रमाणेच ही मंडळी काहीशी आळशी असतात, पण एकदा का कामाला लागली ना तर कोणालाही ऐकत नाही, काम पूर्ण करूनच श्वास घेतात. परंतु यांचं काम मात्र nishkam नसतं, म्हणजेच या व्यक्ती ज्या काही उद्योग करतील ना त्या आपल्या फायद्यासाठी, विशेष करून आर्थिक फायदा. कारण वृषभ राशी ही वैश्य वर्णाची रास आहे. व्यापार, उदीम, समाजसेवा, त्याग यासारख्या गोष्टी यांच्यासाठी नाहीत. उत्तम saundarya drusti, व्यावहारिकपणा, संगोपनाची आवड या लोकांमध्ये विशेष करून असते. या व्यक्ती आकर्षक व्यक्तिमत्वाच्या, भरीव शरीराच्या असतात, कारण राशीस्वामी ग्रह शुक्र. स्त्री राशी आणि शुक्राचा प्रभाव असल्यामुळे यांचा स्वभाव बऱ्यापैकी प्रेमळ, लाघवी असतो. कोणालाही दुखावणं यांना सहजासहजी जमत नाही आणि त्यामुळेच गोड बोलून राजकारण करण्यात या व्यक्ती फार पटाईत असतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रत्यक्ष भगवंत श्रीकृष्ण, कारण श्रीकृष्णाची राशीसुद्धा वृषभच. आपल्या उद्दिष्टांसाठी या व्यक्ती इतरांचा उपयोग अशा रीतीने करतील की वेळ प्रसंगी यांनीच दूर केलेली मंडळी यांच्या हाकेला धावून येतील. हा आहेत की नाही एकदम वस्ताद मंडळी. या राशीच्या लोकांना शेती, स्त्रियांच्या वस्तूंचा व्यापार, सौंदर्यविषयक व्यवसाय, बँकिंग, लक्झरियस व्यवसाय यामध्ये विशेष उत्कर्ष साधता येतो. शुक्राची रास असल्यामुळे ना या राशीच्या लोकांना कफजन्य विकृतीचे आजार होण्याची शक्यता असते. तसंच अति खाण्यामुळे होणारे जे रोग आहेत त्यांचे आजार होतात. बद्धकोष्ठता, स्थूलपणा, रक्तदाब, मधुमेह यासारख्या आजारांची सुद्धा भीती असते. त्यामुळे शक्यतो या राशीच्या लोकांनी खाण्यासंबंधी थोडी जास्त काळजी घ्यायला पाहिजे. आरबट चरबट खाणं टाळलं तर फार उत्तम. नियमितपणे हलकासा व्यायाम, अगदी काहीच जमलं नाही ना तर चालण्याचा व्यायाम सुद्धा यांच्यासाठी फार उत्तम. या लोकांनी चांदीपेक्षा सोन्याचा वापर शरीरावरती केलेला उत्तम. शुक्ररत्न हिरा याचा चांगला लाभ यांना होतो. महालक्ष्मीची केलेली उपासना सुद्धा विशेष फलदायी. रोज महालक्ष्मी अष्टकाचे कमीत कमी 3 पाठ, शुक्रवारच्या दिवशी 16 पाठ, देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं यांना भाग्यकारक ठरतं. वर्षातून एकदा तरी आपल्या वास्तूमध्ये किंवा व्यवसाय स्थानामध्ये स्त्री सुक्ताचे केलेले पाठ यांना विशेष फायदा करून देतात. मंडळी, आज आपण वृषभ राशीची माहिती घेतली. पुढच्या भागामध्ये आपण राशीचक्रातल्या तिसऱ्या राशीची म्हणजे मिथुन राशीची माहिती घेणार आहोत. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया आपल्या ह्या चॅनलवरती. कळावे लोभ आहे असावा. नमस्कार आणि धन्यवाद. Thank you.